जय जय श्री शनिदेवा, पद्मकर शिरी ठेवा, आरती ओवाळीतो मनोभावे करुनी सेवा. जय जय श्री शनिदेवा. सूर्यसुता शनी मूर्ती, तुझी आगाध कीर्ती, एकमुखे काय वर्णू शेषान चले स्फूर्ती. जय जय श्री शनिदेव.
परमपूज्य विश्व चैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे महान संत आणि माझे सद्गुरू चैतन्य त्यागेश्वर महाराजांना आपण वंदन करूया. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसुत, मी मी म्हणणाऱ्यांना पाचावर धारण करणारा, असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा आम्हाचा आराध्य दैवत शनिदेव यांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया. आपण पाहत आहोत, प्रपंच करत असताना हा परमार्थ कसा असावा. प्रापंचिक जीवनातून पारमार्थिक जीवनाकडे प्रवास हा आनंददायी असावा, सुखकर असावा असं प्रत्येकांना वाटतं. त्या पद्धतीनं आपण साधना पण करतो, उपासना करतो, पण हे सगळं करत असताना स्वतःचं कंट्रोल राहत नाही. स्वतःवर स्वतःचं नियंत्रण असणं गरजेचं असतं. आपण साधना करत असताना कुठेतरी वाहत जातो, कुठल्या तरी दिशेला जातो आणि विचारापासून लांब राहतो. मूळ विचार हा तिथेच थांबतो आणि आपण अनावश्यक त्या गोष्टीवर लक्ष देतो. अनावश्यक अशा गोष्टीवर लक्ष देण्याने आपण काय करतो ह्याचाही ताळमेळ आपल्यात नसल्यामुळं आपण केलेल्या साधनेचं फळ आपल्याला मिळत नाही. आपण केलेल्या उपासनेचं पुण्य आपल्या पदरात पडत नाही.
आपण केलेल्या दानधर्माचं मूल्य आपल्याला मिळत नाही. मग हे महाराज सांगतात मूल्य, दान, पुण्य हा काय प्रकार आहे, हा पुण्य कसा असतो? पुण्य म्हणजे असं काय एक किलोभर दिलं, दोन किलो दिलं, शंभर ग्राम दिलं, दोनशे ग्राम दिलं असं नसतो. त्याची मोजदाद आपल्या हृदयस्थानी असलेला ईश्वर करत असतो. त्याची तुलना आपण केलेलं पुण्य, आपण केलेलं श्रम, आपण केलेलं भक्ती, आपण केलेलं कष्ट, आपण केलेलं शुद्ध कर्म याचा मोजदाद ईश्वर करत असतो. आणि ईश्वर त्या प्रमाणात आपल्या हृदयस्थानी असलेला ईश्वर तो आपल्याला अनुभव आणि अनुभूती त्या रूपाने देत असतो. आपल्याला जी अनुभूती येते, जी साधना करण्याने नवचैतन्य निर्माण होतो, आपण प्रफुल्लित होतो, उल्हासित होतो, आपल्या नेत्रामध्ये तेज येतो, आपण पुलकित होतो, आपले हृदयसुद्धा कंप पावायला लागतो आणि आपली हालचालसुद्धा बदल बदलत असते. आतलं आपलं वाणीसुद्धा बदलते, सगळं काय बदलून जात असतो आणि आपण सकारात्मक दिशेकडे प्रवास करत असतो. जी नकारात्मक दिशाकडे प्रवास केलेला आहे तिथनं आपण परत येतो आणि सकारात्मक दिशाकडे आपण प्रवास करतो. सकारात्मक दिशाकडे प्रवास करणं म्हणजेच अनुभूती येणं. अनुभूती येण्याने आपल्यात पुण्य प्राप्त झाल्याचा आपल्याला तो आनंद आपल्याला मिळत असतो आणि हेच आनंद आपल्याला शेवटपर्यंत मुक्तीला घेऊन जात असतो. आपली अनुभूती, आपले अनुभव हेच पुण्य आहे. अनावश्यक गोष्टीकडे दुर्लक्ष करणं आणि आवश्यक गोष्टीकडे लक्ष देणं हे सुद्धा एक पुण्याचा भाग आहे. कारण नसताना एखादा मुलगा सुधारला तर त्याची अनुभूती म्हणजे तुम्हाला एक उदाहरण देतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल मला काय म्हणायचं नक्की. एक नवरा बायको होते, त्यांना एक मुलगा होता.
ते सर्वसामान्य कुटुंब होतं, कष्टकरी होतं, काबाड कष्ट करायचे आणि मुलाचं पालनपोषण करायचं. आणि करत असताना थोडंसं मुलगा मोठं व्हायला लागला. मोठं होत असताना पहा, निसर्गाच्या नियमाप्रमाणे मुलावर मातेचं प्रेम असतं आणि मुलीवर पित्याचं प्रेम असतं. तशी ही माता त्या मुलावर प्रेम करायला लागली. मुलगा शाळेला जायला लागला, पुढे कॉलेजला जायला लागला, पण वडिलाकडे कधी जायचा नाही तो, आईकडे जायचा. का तर आई सगळ्या चुका त्याच्या पदरात घ्यायची आणि आई सगळे पैसे, शाळेचा खर्च असेल, त्याचं ट्रिपचा असेल, सहलीचा असेल, जी त्याला पाकिट मनी म्हणतो आपण, खर्चाला लागतात ते पैसे आई द्यायची सगळे. पण वडील सारखं म्हणायचे, आईला म्हणायचे, बायकोला म्हणायचे, ते म्हणलं मुलगा सुधारलं पाहिजे, तू त्याला घाण सवय लावतेस, हा काही करत नाही, हा काही कष्ट करत नाही, सुट्टीच्या दिवशी शेताला जात नाही, काम करत नाही. सारखं त्याला टॉर्चर करायचे. टॉर्चर करत असताना, अभ्यास करत असताना सुद्धा वडील त्या मुलाकडे खिडकीतनं पाहायचे, लांबून कुठेतरी लक्ष ठेवायचे, शाळेला गेला तरी लक्ष ठेवायचे, वेळेवर नाही आला तरी लक्ष ठेवायचे. सारखं बायकोला ते म्हणायचे की मुलगा लवकर आला नाही बघ, तो बिघडल, त्याच्यावर लक्ष ठेव. अभ्यासाला बसल्यानंतर हा खोड्या करत बसायचा. वडिलांनी त्याला ताकीद द्यायची, तो खोड्या करू नको, आचरण चांगलं ठेव, शुद्ध आचरण ठेव. त्या मुलाला कसं तरी वाटायचं, ते अवघडल्यासारखं वाटायचं. आणि आईसारखं प्रेम करायचे आणि वडील सारखं त्याला टोमणे देत राहायचे, बोलत राहायचे. अभ्यास झाल्यानंतर हा मुलगा लाईट न बंद करता झोपायचा. मग वडिलांनी सकाळी उठल्यानंतर त्याला सांगायचं, हे बघ लाईट का बंद केला नाहीस? आंघोळ करताना नळाचं पाणी अर्धवट तसं ठेवायचा. वडिलांनी त्याला सांगायचं, बाबा नळ का चालू ठेवलास, हे पाणी का वाया घालवलास, हे लाईट बिल घेत आहे आपल्याला, लाईट का चालू ठेवलास तो. मग अनेक प्रकारचे त्याला थोडंसं साबण अधिक वापरला किंवा जेवणामध्ये खाली खरकटा टाकला तरी सतत त्याला बोलत राहायचे. मुलगा मोठा झाला. मुलगा मोठा झाल्यानंतर कॉलेजला निघाला. बाहेरगावी जायचं होतं. बाहेरगावी कॉलेजला जात असताना वडिलांनी त्याला रूम मध्यम असा रूम घेऊन दिला आणि त्याला एक सायकल दिली.
तो मुलगा सारखं चिडायचा. कॉलेजला गेल्यानंतर मुलं दुसरे मोटरसायकलवर यायचे, बुलेटवर यायचे आणि पैसे उधळायचे आणि हा सायकलवर जायचा. तो सारखं वडिलांना आईला म्हणायचा, अगं आई माझ्या वडिलांनी असं का केलं? ती सांगायची आपली परिस्थिती नाही आहे, आपल्या परिस्थितीप्रमाणे आपण वागलं पाहिजे. पण तो ऐकायचा नाही. तो सतत म्हणायचा, मी एकदा कॉलेज शिकल्यानंतर मला नोकरी लागली, नोकरी लागल्यावर मी बापांनाच बघणार. बापाने खूप त्रास दिला मला, उठलं जन्मापासून त्रास देत आला आहे. सारखं मला ते बंद कर, हे बंद कर, ते वाया जातं, हे वाया जातं, तसं वागू नको, असं वागू नको, हे सांगत असतात. किती दिवस सहन करू मी? सतत त्यांना बापांना तो टार्गेट करायचा. आणि शाळा शिकत असताना सुद्धा पैसे आई माऊली झाकून द्यायची, वडिलांनी नियमाप्रमाणे द्यायचे, पण ते आवडायचं नाही. सतत म्हणायचा, मी माझा एकदा नोकरी लागल्यानंतर मी माझ्या बापाला बघणार. हा त्याच्या डोक्यात बसलं. बसल्यानंतर पुढे पूर्ण ग्रॅज्युएट झाला आणि योगायोगाने एक कॉल आला. कॉल आल्यानंतर त्याला बरं वाटलं. मग तो म्हणायला लागला आईला, बघ आई मला नोकरी लागली ना, मी तुला घेऊन जाईन, बापाला इथं ठेवीन, बापाला नाही ना घेऊन जाणार मी. सारखं तो बापाला बोलत राहायचा. मग तो तारीख आली, एंट्रीला जायचं, मुलाखतीला जायचं वेळ आली आणि तो निघताना कडक कपडे वगैरे घातला, चांगले व्यवस्थित, इस्त्री नाही काय नाही, धुतलेले कपडे तसेच घातला आणि बापाकडे बघून तो दात खा दातखिळ खायचा सारखं. तो म्हणायचा माझे इस्त्रीचे सुद्धा कपडे नाहीत, मुलं सगळे मोटरसायकलवर येतात, मी सायकलवर कसं जाऊ? हा वैतागला. आणि त्या दिवशी नेमकं सकाळी उठला, आवरला आणि बापाने बायकोला बोलवलं आणि बायकोजवळ दोनशे रुपये दिले आणि मुलाला दे. मुलाला दे म्हणल्यानंतर बायकोने मुलाला दिलं, तुझ्या बापाने दिलं. म्हणलं नाही घेणार म्हणला. नाही रे म्हणलं घे, शुभ असतात. मग तो मुलगा कसा बसा घेतला आणि सायकलवर गेला. सायकलवर जाता जाता सायकल पंक्चर झाली. बापाला शिव्या द्यायला लागला, काय नाही ते बोलायला लागला, पण वेळेवर त्या ठिकाणी जाऊन पोचला. पोचल्यानंतर तो गेटच्या आत जाणार तितक्यात तो तो कोण गेट लावणारा, तो गेट व्यवस्थित लावला नव्हता. ते खाली खटका असतो एक दाराला आणि ते गेट असं वाऱ्याने हालत होतं. हालत असताना तो बापाचं चित्र डोळ्यासमोर उभं राहिला. बाप सारखं म्हणायचं नुकसान होईल, वाईट होईल, चांगलं कर, हे कर, ते कर. ते त्याच्या डोक्यात ते आलं आणि बापाचं चित्र डोळ्यासमोर आलं आणि तो गेट बाजूला घेतला आणि खटका खाली लावला जिथं होल असतो तिथे, आणि आत गेला.
आत गेल्यानंतर वडील म्हणायचे की पाणी वाया घालवू नको. नेमकं त्या कंपनीच्या बागेमध्ये पाणी पाईप चालू होतं आणि ते रस्त्यावर पाणी येत होतं, असं रस्त्यावर पाणी येत होतं आणि तो पाईप उचलला आणि जिथं वाळलेलं आहे, जिथं पाणी नाही आहे, जिथं गरज आहे त्या ठिकाणी पाईप नेऊन टाकला. पुढे गेला, पायऱ्या चढला. पायऱ्या चढून वर जात असताना साधारण अकरा बारा वाजले होते, दिवस होता, तरी त्या जिन्यामध्ये, जिन्याच्या खालच्या बाजूला लाईट चालू होती. नाईटला लाईट असतो ना, लाईट, नाईटचं लाईट चालू होतं. तो नाईटचं लाईट त्यांनी तसं चालू असल्यामुळं ते बापाचं डोकं जे होतं, बापाचं चित्र त्याच्या डोळ्यासमोर उभं राहिलं. बाप म्हणायचा की लाईट बंद कर, तो सहज त्याचा हात गेला आणि तो लाईट बंद केला. पुढे गेला, वेटिंग रूम होतं, हॉल होता. हॉलमध्ये अनेक मुलं मुलाखतीसाठी बसले होते. ते कोट घातलेले, टाय घातलेले, बूट पॉलिश केलेले, अगदी हॅट बीट चष्मा बिस्मा घालून, पर्स बॅग बीग घेऊन सगळे रेडी होते, सगळे म्हणजे पाशमध्ये होते. सगळ्यांची एंट्री चालू झाले. एंट्री चालू होत असताना मुलाखती चालू झाल्या, एक एक मुलगा कमी व्हायला लागला. कमी होताना शेवटला हा गेला होता. शेवटला गेला असताना याचा शेवटला नंबर आला. मग नंबर शेवटला आल्यानंतर सगळे मुलं गेले, कोणीही तिथला फॅन बंद केला नाही. बापाची आठवण झाली त्या पोराला. बापाची आठवण झाल्यावर बाप सारखं चिडायचा, लाईट घालवू नको, लाईट घालवू नको, चला आपण बटन लावू. बटन बंद केला. तो जिथे मुलाखत होती तिथे आत जाणार, तेवढा तिथं जो मॅट असतो खाली टाकलेला तो उलटं पडला होता. पायातला मॅट असतो तो जरा उलटं पडला होता. उलटं पडत असताना त्याला बापाचं लक्ष, बापाचं आठवण झाली आणि तो मॅट सरळ केला आणि मॅट सरळ करून तो त्या दरवाजाचा पाया पडला. दरवाजाचा पाया पडून आईनं बापाने सांगितलं होतं, गेल्यानंतर जे मुलाखत घेणार आहेत त्यांना नमस्कार कर, त्यांच्या पाया पड, मग मुलाखतीला बस. हे काय वटवट लावलं असं वाटायचं बापाला, बापाचं मुलाला. पण मुलगा आत गेला. आत गेल्या गेल्या सगळ्यांना वंदन केला, नमस्कार केला, सगळ्यांचे पाय चरण स्पर्श नमस्कार करून तो खुर्चीवर बसणार. एवढ्या सर्वांनी सांगितलं त्याला की बाबा रे तू आलास, तू कशाला आलास? तो इंटरव्ह्यू द्यायला. म्हणलं इंटरव्ह्यूमध्ये पास झालास तू. परत त्याला टेन्शन आलं, माझे कपडे, माझी स्थिती, माझी परिस्थिती हे बघून तर मला चेष्टा करत नसतील हे. म्हणून तो परत त्यांना प्रतिप्रश्न केला की माझं तुम्ही फाईलसुद्धा पाहिलं नाही, माझं काहीच पाहिलं नाही, न पाहता तुम्ही पास कसे म्हणलात? परत त्यांनी म्हणाले की तुम्ही जॉईन कधी होणार आहे सांगा.
तो आणखी हतबल झाला, आणखी तो अचानक त्याला धक्का बसला की बुवा हे नक्की काय म्हणतात हे त्याला कळना झालं आहे. आपण इंटरव्ह्यू द्यायला आलो, माझी फाईल पाहिलं नाही, त्यांनी प्रश्न विचारला नाही, मला काहीच केला नाही, आणि ह्यांनी लगेच म्हणले की तू पास झालास, तू कधी जॉईन होणार आहे सांग. त्यांनी विचारला, बाबा तुम्ही असं का म्हणता, माझी माझी परिस्थिती नाही, मी गरीब आहे, माझी एंट्री घ्या ना तुम्ही. तो विनंती करत होता. करत असताना तिथले सर्व जे मुलाखत घेणारे होते त्यांनी ते सी सी कॅमेरे त्याच्या टी व्हीवर दाखवलं की तू येताना गेट कंपनीचं गेट होता तो तुटल ही तुला काळजी, ती कंपनीचं गेट तू सरळ खटका लावलास, येताना पाणी वाया जात होतं तो जिथं पाणी नाही तिथं टाकलास, आलास तो जिन्यामधलं लाईट बंद केलास, आलास इंटरव्ह्यूला आलास तिथं बसलास हॉलमध्ये, सगळे मुलं गेले, कुणीही फॅन बंद केला नाही, तू फॅन बंद केलास, आणि आत येताना मॅट उलटं पडलं होतं तू सरळ केलास. आम्हाला हे संस्कारित मुलगा पाहिजे, असा मुलगाच आम्हाला पाहिजे, म्हणून आम्ही तुला पास केलेला आहे आणि तूच पास झालास. मग मला सांगा, असे संस्कारित मुलं घडवणं तुम्हा आम्हाची जबाबदारी आहे ना, तुम्हा आम्हाचं कर्तव्य आहे, हे जबाबदारी आहे. हे ज्या कुटुंबामध्ये असे मुलं जन्माला आलेत, ज्या कुटुंबामध्ये असे माता-पिता जन्माला आलेत, ते कुटुंब म्हणजे तिथं ते जे संस्कार आहे हे संस्कार म्हणजे पुण्य, हे पुण्याचं फळ आहे. तुम्ही पन्नास देवाला जा, शंभर देवाला जा, शंभर ठिकाणी तीर्थ तीर्थ करा, कुठेही जा, दानधर्म करा, जर तुमचे मुलं घडवण्याचं सामर्थ्य जर तुमच्यात नसेल तर काही कामाचं नाही, सगळे व्यर्थ. हे पुण्य, हे पुण्य, याला पुण्य म्हणतात. आईवडिलांनी सतत टॉर्चर केला, सतत आईवडिलाचा त्याला त्रास व्हायचा. तो घरी आला, तिथनं घरी आल्यानंतर प्रथम आईच्या बापाच्या चरणावर पडला, बापाला लोटांगण घातला आणि चूक झाली मला माफ करा, केवळ तुमच्या ह्या बोलण्यामुळं मी आज घडलो आणि मी पास झालो आणि मला नोकरी मिळाली. त्याला काय म्हणायचं? हे पुण्याचं फळ आहे. संयम, संयम राखा. हे साधना करत असताना सुद्धा आपण संयम राखत नाही, धीर धरत नाही, आपली श्रद्धा त्या देवावर नसते, आपली निष्ठा त्या देवावर नसते, प्रीती नसते, भाव नसतो, भावना नसते, काही नसतं. ह्या आपण मात्र साधनेला निघातो, आपण मात्र तीर्थाटनाला तीर्थाटनाला जातो. काही लोक असे आहेत ना, तीर्थाटनाला जातात आणि येताना बारमध्ये दारू पिऊन येतात.
काही माता भगिनी अशा आहेत ना, लाईनीमध्ये सुद्धा वेळ झालाय म्हणून मिश्रीचा डबा लावून मिश्री घासत उभं राहतात. मी कित्येक माता भगिनी पाहिले, मी कुणाला नाव ठेवत नाही, माझा तो व्यवसाय नाही, माझा तो भाग नाही आहे, पण मी या नेत्रांनी पाहिलं, या डोळ्यांनी पाहिलं, कित्येक माता भगिनी मिश्री घासत उभं राहतात. हे तुमचं काय घ्यायचं पुढचं पिढीने आधार, आदर्श काय घेणार काय? या साधनेमध्ये जर तुम्हाला पुण्य पाहिजे असेल तर प्रथम स्वतः सुधरा, स्वतःच्या आचरणामध्ये बदल करा. जोपर्यंत मी कोण आहे मला कळत नाही तोपर्यंत साधना शून्य. मी कोण आहे, माझा जन्म कशासाठी आलाय, माझं कर्तव्य काय आहे, माझी जबाबदारी काय, हे कळलं मी आणि माझं, तेव्हाच पुढची पिढी आपल्याला कळेल की पुढच्या पिढीवर सुद्धा असे संस्कार घालायचे. मी आणि माझं ह्या दोन गोष्टी जरी लक्षात ठेवलात तरी आपली साधना पूर्ण होऊ शकते, पूर्ण होऊ शकते. बघा, एक आजोबा होता, एक आजोबा, आजोबा माहीत असेल, आजोबा होते आणि नवरा बायको दोघंही, मुलगा आणि सूनबाई कामाला जायचे. मग नातवंडाला घडवायचं कोणी, नातवंडाला ते घेऊन बसायचे. मग ते आजोबा एका नातूला घेऊन बसायचे सारखं. नातूला अनेक गोष्टी सांगायच्या, रामायणातल्या, महाभारतातल्या, अनेक वेद वेद वगैरे काय उपनिषद यातल्या गोष्टी अभ्यास होते ते सगळं त्यांना त्या मुलाला सगळं चांगलंच शिकवायचे. शिकवत असताना मुलगा तो मुलगा लहान लहान बाळ, लहान बाळसारखा एखादा कावळा वगैरे येऊन बसला की घरापुढे कावळा बसतो बघा, प्रत्येकाच्या सकाळ सकाळी कावळा येतोच. कावळा म्हणजे आपले पूर्वज, आपल्या घरावर लक्ष ठेवण्यासाठी ते पूर्वज येत असतात. आपण त्याला मारतो, त्याला आपण खायला घालत नाही. आपण त्या कावळ्याला घातले की आपल्या पूर्वजांना मिळतो. कित्येक लोकांना माहीत नाही, कित्येक लोक कावळ्याला हा मारतात असे. तो कावळा येऊन बसायचा. कावळा येऊन बसल्यावर तो मुलगा विचारायचा आजोबाला, नातू विचारायचा, बाबा ह्याला काय म्हणतात? तर आजोबा सांगायचा कावळा म्हणतात. परत दोन मिनिटं झालं की परत तो मुलगा विचारायचा, आजोबा ह्याला काय म्हणतात? परत आजोबा सांगायचे कावळा म्हणतात. असे पन्नास वेळा विचारलं तरी आजोबा स्वतःवर संयम राखून त्या मुलाला सांगायचे, चिडायचं नाही, हे कावळा म्हणतात असं पन्नास वेळा सांगायचे, पन्नास वेळा सांगायचे. आपण एकदा सांगितले, दुसऱ्यांदा जर मुलगा विचारला तर त्याच्या अंगावर छेक असतो, त्याच्या अंगावर जातो. का तर तुमची मिसरी बंद होईल, तुमची टी व्ही बंद होईल, तुमचं मोबाईलमधलं गेम बंद होईल, तुमचं मोबाईल व्हॉट्सअप बंद होईल, हे याच्यामध्ये तुम्हाला डोकं घालवायचं असतं. म्हणून मुलावर सुद्धा चांगले संस्कार तुम्ही घालत नाही. माझा आरोप आहे, त्या आजोबा सतत सांगायचे त्याला कावळा म्हणतात. पन्नास वेळा बाळ विचारायचा काय याला म्हणतात, तरी आजोबा म्हणायचे याला कावळाच म्हणतात. कधी आजोबा चिडला नाही. तो मुलगा मोठा झाला, खूप मोठा झाला आणि पुढे तो यू पी एस सीची परीक्षा दिला आणि क्लास वन अधिकारी झाला. क्लास वन अधिकारी झाल्यानंतर तो योगायोगाने सुट्टीला घरी आला आणि घरी आल्यानंतर आजोबा खूप नाजूक झाले होते, खूप बारीक झाले होते, आजोबा खूप थकले होते, खूप काय त्यांना स्मृती वगैरे असं काय म्हणजे थोड्याशा थोडंसं खूप थकल्यामुळं त्यांना आठवत नव्हतं. एकदा योगायोगाने मुलगा कोचवर बसला, पेपर वाचत होता. पेपर वाचत असताना टेबल होतं शेजारी, टेबलवर चहा होता. चहाचा घोट घ्यायचा आणि पेपर वाचायचा, चहाचा घोट घ्यायचा आणि पेपर वाचायचा. आजोबा उन्हाला बसले होते, अंगणामध्ये ऊन असतं सकाळ सकाळचं, सकाळच्या पहारी उन्हामध्ये बसल्यानंतर आजोबा तो कावळा येऊन बसला. कावळा येऊन बसल्यानंतर आजोबाने त्या मुलाला विचारलं, अरे बाळा याला काय म्हणतात? तो पेपर खाली घ्यायचा, सांगायचा याला बाबा कावळा म्हणतात. मग परत पेपरवर घेतला, घोटभर चहा घेतला. परत आजोबांनी विचारलं, आजोबा आजोबा विचारले त्या नातूला ह्याला काय म्हणतात? तो पेपर खाली घेतला, त्याला वाटलं दुसरी पक्षी आला असेल म्हणून तो बघायला जातो तर कावळा. ठीक आहे म्हटलं, आता आजोबाला रागायला नको, ह्याला कावळा म्हणतात. असे एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा सांगितलं. सांगितल्यानंतर तो पेपर खाली घेतला. आजोबा तुम्हाला कळत नाही का? एवढ्यात म्हणणार तो त्याचं बालपण त्याला आठवलं, त्या बाळाचं बालपण त्याला आठवलं. केवळ मी आजोबाच्या काकेमध्ये होतो, आबो आजोबांनी महाभारतातल्या, रामायणातल्या गोष्टी, उपनिषदातल्या गोष्टी, सगळ्या ग्रंथातल्या गोष्टी यांनी सांगितलं आणि मी सुद्धा लहानपणी असाच विचारला. पन्नास वेळा विचारला होता तेव्हा आजोबांनी एकदाही चिडलं नाही. मी का चिडावं म्हणून तो सुद्धा चिडला नाही. याला म्हणतात संस्कार, याला म्हणतात संस्कार. ते बालपण आठवलं. मी आजोबाला पन्नास वेळा विचारत होतो, आजोबाने कधीही चिडलं नाही, पण मी का चिडू, मी का चिडू? म्हणून प्रपंच करत असताना परमार्थ असा असावा, बालकावर संस्कार असावा, चांगले बीज पेरावा, चांगले विचार त्याच्या हृदयात ठिकाणी पेरावं, चांगले विचार त्याला द्यावं, तिला तर तो कायमस्वरूपी आठवण राहील आणि तो कुटुंब सुखी राहील. म्हणून प्रपंच करत असताना परमार्थ कसा असावा, तो असा असावा.